पनवेल मतदारसंघात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला लागलेली गळती सुरू असून खांदा कॉलनीमधील पदाधिकाऱ्यांनी भाजपमध्ये जाहीर पक्षप्रवेश केला आहे. या सर्वांचे माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांनी पक्षात स्वागत केले. पनवेल विधानसभा मतदारसंघात आमदार प्रशांत ठाकूर यांच्या नेतृत्वाखाली सर्वांगीण विकास होत आहे. त्यांच्या कार्यप्रणालीवर विश्वास ठेवून खांदा कॉलनीमधील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे शाखा प्रमुख पुंडलिक म्हात्रे, मंगेश पवार, उपशाखा प्रमुख प्रशांत पवार आणि कार्यकर्ते चेतन पवार यांनी भाजपचे विकासाचे कमळ हाती घेतले. या पक्षप्रवेशावेळी पनवेल महापालिकेच्या माजी उपमहापौर सीताताई पाटील, माजी नगरसेवक एकनाथ गायकवाड, भाजप नेते सदानंद पाटील, भीमराव पवार, मोतीलाल कोळी, लतीफ खान यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.
पनवेल खांदा कॉलनी येथील शाखा शिवसेना शाखा प्रमुख उबाठाचे नऊ नऊमधील शाखा प्रमुख पुंडलिक म्हात्रे, शाखा प्रमुख तर प्र आठचे आठचे मंगेश पवार हे दोघे शाखा प्रमुख असले, दोन्ही शाखांचे प्रमुख आणि त्यांच्याबरोबर असलेले प्रशांत पवार, चेतन पवार हे तिथले शाखेतले गटनेते आणि उपप्रमुख म्हणून काम करतायत.
पुंडलिक शाखा प्रमुख मंगेश मंगेश पवार, प्रशांत पवार, चेतन पवार.
त्यांच्याबरोबरचे आणखी इतर काही भरपूर कार्यकर्ते आज खांदा कॉलनीमधील भाजपाचे नेते आमचे गायकवाड साहेब, त्याचबरोबर सीताताई पाटील, त्याचबरोबर श्री मधु मोतीराम कोळी, दुसरे पवार, तिसरे गोपीनाथ मुंडे आणि या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आज भाजपात प्रवेश केला आहे. मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. त्यांना कामाच्या दृष्टीनं भावी काळात चांगली संधी देऊ आणि नागरिकांची सेवा करायची असल्या भा भाजपाशिवाय पर्याय नाही. आमदार प्रशांत ठाकूर हे धडाडीनं काम करत असतात आणि ते जरी शिर्डीत असले तर ते प्रशांत ठाकूरांचं काम पाहून प्रभावित झालेले होते आणि त्यांच्या कामाच्या प्रभावामुळे त्यांनी आज पक्षात प्रवेश केलेला आहे. आम्ही पुन्हा एकदा त्यांचं हार्दिक स्वागत करतो.